NASHIK जिल्ह्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. चांदवड तालुक्यातील हरनूल टोलनाक्यावर राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाच्या गाडीला अवैध मद्य वाहतूक करणाऱ्या कारनं धडक दिली आहे. धडक एवढी जबर होती की पथकाची स्कॉर्पिओ उलटली आहे. या अपघातामध्ये स्कॉर्पिओ वाहन चालकाचा मृत्यू झालाय. उत्पादन शुल्क विभागाचे 3 कर्मचारी गंभीर जखमी झाले आहेत. यामध्ये 2 पोलिसांचा समावेश आहे. अपघातामध्ये जखमी झालेल्या कर्मचाऱ्यांवर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. उत्पादन शुल्क विभागाच्या पथकानं अवैध मद्य वाहतूक करणाऱ्या कारचा फिल्मी स्टाईलनं पाठलाग केला. घोटी ते नाशिक, नाशिक ते मनमाड आणि मनमाड ते चांदवड असे 125 किलोमीटर अंतर पथकानं संशयितांचा पाठलाग करत पार केले. अवैध मद्य वाहतूक करणाऱ्या कारने पथकाच्या दोन्ही कारला जोरदार धडक दिली. त्यातील एक सरकारी तर दुसरी खाजगी कार होती. कट मारल्यामुळे पथकाची स्कॉर्पिओ पलटली आहे. त्यामुळे गाडीतील पथकाच्या कर्मचाऱ्यांना गंभीर दुखापत झाली आहे. अवैध मद्य वाहतूक करणारा कार चालक घटनास्थळावरून फरार झालाय. घटनेची माहिती मिळताच नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक आणि राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक हे घटनास्थळी दाखल झाले. मुख्य संशयितांसह अनोळखी व्यक्तींवर पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय.